साहेब, काहीतरी मर्यादा असती, सहनशीलता असती. शेवटी ज्यावेळेस काळीज कापलं जातं त्यावेळेस नाही दम निघत. मग हां मग आता मुख्यमंत्र्यांना काय करायचं आहे ते ठरवतील का नुसते बनवा बनवी आहे, दिखावपणा चालला आहे, हेव धरला तेव धरला, तेव्हाची चौकशी सुरू आहे.
आता म्हटलात की तपास नाही झाला तर जनता तपास करेल. हा उद्रेक होण्याची शक्यता आहे पुढे चालून जर व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळल्या नाही गेल्या.
नाही, शांततेतच होईल, पण पुढचं काय होईल ते मुख्यमंत्र्यालाच माहिती हो.
पण लोकांचा असंतोष बघता तुम्हाला काय वाटतं?
तर मुख्यमंत्र्याला काय माहीत काय वाटतं, काय करून घ्यायचं, गोरगरीब वाट मारायचेत का काय.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं असंतोष?
आम्हाला वाटण्यापेक्षा मुख्यमंत्र्याला काय वाटतं हे लय महत्त्वाचं. शांतता, शांततेत लोकांना मागण्या करू द्यायच्या नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, रस्त्यावर बसले म्हणून गुन्हे दाखल करायचे आणि गोरगरिबांच्या लेकराचे मर्डर करायचे आणि लोक त्यांचे, सरकारमध्ये त्यांच्याच, चालक त्यांचेच, सगळ्या टोळ्या सक्रिय व्हायला लागल्यात आता. मग त्या टोळ्याकडे जनता बघणारच ना शेवटी. साहेब, काहीतरी मर्यादा असती, सहनशीलता असती. शेवटी ज्यावेळेस काळीज कापलं जातं त्यावेळेस नाही दम निघत. मग हां मग आता मुख्यमंत्र्यांना काय करायचं आहे ते ठरवतील का नुसते बनवा बनवी आहे, दिखावपणा चालला आहे, हेव धरला तेव धरला, तेव्हाची चौकशी सुरू आहे, आम्ही सोडणार नाहीत. मुख्यमंत्री म्हणते सोडणारच नाही, धरलाच नाही सोडित उघडून, धरलाच नाही आणखी सोडायचा काय प्रश्न आहे. कारवाईच कठोर करणार, चौकशी चालू आहे. चौकशी कोणाची चालू आहे? आरोपी धरला नाही, धरल्यावर चौकशी चालू असते बुवा. धरलाच नाही, चौकशी कुठे चालू आहे, कोणाच चालू आहे? हे म्हणजे ही ही लोकांना ज्यावेळेस शंका येते ना त्यावेळेस अवघड असतं. परंतु आमचे मुख्यमंत्र्यांकडं विनंतीपूर्वक म्हणणं आहे की लोकांच्या अपेक्षा आहेत, तुम्ही न्याय देताल, तुम्ही उचलून फेका आणि ज्याचा तेव कार्यकर्ता आहे त्यालाच टाका, मग जाऊ द्या. मग भला मोठा का नेता असा ना देव, मग ते पटकून तरी सांगन कुठे आहे म्हणून.
समाधान नाही तुम्ही सी I D कामाला लागली, बऱ्यापैकी काही घटना झाल्या.
कालपासून पळाले ते, आधी तर कुठे गेले ते काम आहे. ते आता नवीन एस पी आले ते तरी जरा बरं चाललं आहे, जरा ते दणकेबाज दिसतोय नमुना जरा, हां ते धरके फेक करताय वाटतं. आता लगेच चौकशी लगेच वडावडी टंगडे धरूनच ओढून आणताय वाटतं ते, जरा जाईन ओढून बाहेर काढ. हे असेच पाहिजे तेव्हा हे बंद होईल. असलेच पाहिजेत, असलेच एस पीसारखे अधिकारी पाहिजेत. हां होईल वाटतं लवकर, पण मुख्यमंत्र्यांनी होऊ द्यावं, गरिबाला न्याय मिळू द्यावा मुख्यमंत्र्यांनी.